समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचे उदात्तीकरण करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला. आझमींच्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे संपूर्ण देशभरासह जिल्ह्यातही पडसाद उमटले आहेत. सावंतवाडी येथे अबू आझमींच्या पुतळ्याला जोडे मारत दहन करण्यात आले. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवशंभू प्रेमींनी निषेध व्यक्त केला.
नीम का पत्ता कड़वा है, अबू आज़मी भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अबू आज़मी भड़वा है। जय श्री राम, जय श्री राम। नीम का पत्ता कड़वा है, अबू आज़मी भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अबू आज़मी भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अबू आज़मी भड़वा है। या औरंग्यांच्या अवलादींचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या औरंग्यांच्या अवलादींचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नीम का पत्ता कड़वा है, अबू आझमी भडवा है.
आज रोजी सावंतवाडी येथे आम्ही बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि शिवप्रेमी आणि सावंतवाडीतील समस्त हिंदू बांधव अबू आझमी याने जे संभाजी महाराजांच्या विरोधात जे वक्तव्य केलं आणि भडव्या औरंग्याच्या समर्थनार्थ जे वक्तव्य केलं याचा जाहीर निषेध करतो आणि त्याला जोड्याने मारून त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याला आता अग्नी देणार आहे. आणि यापुढे औरंग्याच्या समर्थनार्थ असू दे किंवा आमच्या हिंदू धर्माच्या विरोधात कोणीही काही वक्तव्य केलं तर त्याला बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि शिवप्रेमी आणि सावंतवाडीतील समस्त हिंदू बांधव आपल्या परीने जमेल तेवढ्या तिडकीने आणि जमेल तेवढ्या त्याला ताकदीने त्याच्या विरोधात उभे राहणार आणि त्यांना जी शिक्षा द्यायची आहे आणि त्यांना कसं नडायचं आहे ते आम्ही बजरंग दल बघून घेऊ.
जय श्रीराम, बोला छत्रपती शिवाजी महाराज की बोला संभाजी महाराज की
जय श्रीराम. जय. जय.